सोलापूरकर हो नमस्कार. Solapur शहरातील छत्रपती शिवरायांचा पुतळा परिसर मी आपणाला दाखवतोय. गेल्या महिनाभरापासून महापालिकेनं या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली हा पुतळा बंदिस्त केला होता, याला कंपाऊंड केलं होतं. मात्र प्रत्यक्ष काय काम केलं हे देव जाणं. 2 दिवसावर छत्रपती शिवरायांचा जयंती उत्सव आलेला असताना या पुतळा परिसरात अत्यंत वेदनादायक, अत्यंत संतापजनक असे हे दृश्य मी आपल्याला दाखवतोय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर टीका करण्याचा उद्देश नाही, मात्र एक महिन्यापासून या ठिकाणी साध्या फरशा देखील लावलेल्या नाही, त्यामुळे इथल्या फरशा पडलेल्या आहेत. कुठल्याही पद्धतीचं कलरचं काम केलेलं नाही. हा जो चबुतरा आहे तो पूर्णपणे अजीर्ण जीर्ण झालेला आहे. अनेक टाईल्स इथल्या पडलेल्या आहेत. पहा हा इथला दृश्य. त्यामुळे एक महिनाभर हा पुतळा बंदिस्त ठेवून नक्की काय साधलं याचा विचार तमाम शिवप्रेमींनी करणं गरजेचं आहे. लोकांची माती भडकवणं हा आमचा अजिबात उद्देश नाही, मात्र वस्तुस्थिती दाखवणं हेच येस न्यूज मराठीचं काम आहे.